हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण या खणाचा वापर करून एक छान अशी बॅग तयार करणार आहोत, जी की तुम्ही ही बॅग बघून तुम्ही रेडीमेड बॅग दुकानातून आणणंच विसरून जाल. अशी सुंदर अशी बॅग तयार करायची आहे. तर इथे बघू शकताय मी कापड घेतलेलं आहे 9 बाय 6 इंचाचं, म्हणजे उंची 9 आहे आणि रुंदी 6 इंच आहे. तर असे दोन मी पॉकेट करून घेतलेले आहेत, म्हणजे दोन भाग करून घेतलेले आहेत. त्याचा आता जोडून घेते, बघू शकता इथं मी तरी आणखी पुढं थोडंसं दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि <clears throat> हे बघू शकता मी एक पॉकेट तर इथे तयार करून घेतलेला आहे, म्हणजे फक्त इथे मी अस्तर आणि खणाचं कापड वापरलेलं आहे, कारण मी जे अस्तर वापरलेलं आहे व्हाईट कलरचं कापड इतकं खूप जाड आहे ते. तर तुमच्याकडं असं जाड नसेल, सिंपल अस्तरचं ब्लाऊज पीसचं वापरणार असाल तर तुम्ही आतमध्ये फोम वापरू शकता किंवा एखादी शॉपिंग बॅग वापरू शकता किंवा आपली जी गोणी असती ह्याची साखरेची किंवा तांदळाची, तर ती गोणी वापरली तरी चालते. तर इथे बघू शकता एक पॉकेट तयार झालेलं आहे आपलं. आणि त्याचे जे कोणे वगैरे आहेत, जे कोपरे असतात पॉकेटचे, तर ते सुद्धा मी इथे सुईच्या सहाय्याने काढून घेतलेले आहेत, मध्य काढून घेतलेला आहे. आणि मध्यावरती इथे बघू शकता आता मी इथे वेलक्रो वापरणार आहे. तुम्हाला जर चेन वापरायची असेल तर इथे तुम्ही चेन पण वापरू शकता, परंतु मी इथे वेलक्रो वापरते एका साईडला आणि आता दुसऱ्याही साईडला त्याचा दुसराही भाग अटॅच करून घेते मी. आता वेलक्रो लावता असताना डबल टिप घ्यायची आहे आपल्याला, म्हणजेच लॉक करायची आहे मशीनची डबल मारून. म्हणजे काय होतं, आपण वेलक्रो आपण जे सारखं काढघाल करत असतो ना, त्यावेळेला आपण एकदम असं प्रेशर देऊन काढत असतो, तर त्यामुळं ते शिलाई वगैरे आपली निघण्याची शक्यता असते. त्यामुळं डबल डबल टिप तुम्ही इथे मारू शकता. आणि थोडंसं रात्री असल्यामुळं मी शूटिंग जे आहे ते रात्रीचं करते, तर ते मशीनचा अंधार तिथे पडतो, तर त्याला थोडंसं इग्नोर करा आणि आपल्या मेन कामाकडे फोकस करा. तर त्याच्यानंतर इथं बघू शकताय पुन्हा मी दोन खणाचे कापड घेतलेले आहेत आणि तेच कापड कापडावरती आपली जी पिशवी आहे, म्हणजे सुरुवातीला आपण जे पाऊच बनवून घेतलेलं आहे ते ठेवून मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कट करून घेते आता बघा. आणि हे जसं मी तुम्हाला आता स्टिचिंग करून घेतलेलं आहे त्याच प्रकारे आपलं जे पहिलं पाऊच बनवलेलं आहे त्याच पद्धतीने आपण पाऊच बनवलेला आहे. बघू शकता इथं उलट बाजूने ठेवलेलं आहे मी खणाचं कापड आणि टिप मारून घेते, ते सुद्धा असंच उलट बाजूने ठेवलेलं आहे आणि टिप मारून घेतली. टिप मारून घेतल्याच्या नंतर सुलट केला असं आणि फक्त आपण अस्तरवरती स्टिचिंग केलेलं आहे. त्या पाऊचलासुद्धा अशाच प्रकारे केलेला आहे. वेळ वाया जातो, दोन्ही दोन्ही सेमच आहे दाखवण्यापेक्षा, म्हणून मी एकच पाऊच दाखवते. तर त्याच्यानंतर इथं तीनही बाजूला राहिलेल्या मी टिपा मारून घेते अशा प्रकारे.
तर मैत्रिणींनो, मी जोपर्यंत टिपा मारून घेते तोपर्यंत तुम्ही काय करा, तुम्हाला जर असेच स्टिचिंगच्या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओज पाहायला आवडत असतील, शिकायला आवडत असतील, blouse design, cutting, stitching, puff sleeves म्हणा, वेगवेगळे स्लीव्जचे डिझाईन्स म्हणा, त्याच्यानंतर paper cutting, katori paper cutting, princess cut paper cutting, four tucks paper cutting यांचे व्हिडिओ जर पाहायचे असतील आणि तुम्हाला घरी बसून शिकायचं असेल किंवा असे वेगवेगळे बॅगचं कलेक्शन, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी असं जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथं बघू शकताय मैत्रिणींनो, मी पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर चेन वरती लावून बघितली होती, पण ती काही व्यवस्थित वाटत नव्हती, पण मी डायरेक्टच चेन इथं अशा प्रकारे लावलेली आहे. डायरेक्ट कशामुळं, तर आपण दाब टीप मारून अगोदर फिनिशिंग देऊन घेतलेली होती आपल्या या एक पार्टला, तर त्यामुळे अशा प्रकारे डायरेक्टच लावून दाखवते. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या मी बॅग स्टिचिंग करायला शिकवते तुम्हाला, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी शिकण्यासाठी तुम्हाला मिळत असतं. त्यामुळं म्हणत असते की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कुठेही स्किप करत जाऊ नका. कारण काय होतं, थोड्याशा व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या वेळेला स्किप करता त्यावेळेला नेमकं काहीतरी ट्रिक्स सांगितलेली असते आणि ती स्किप होते. तर इथे बघू शकता मी दोन्हीकडचे फक्त टिपा मारून चेन अटॅच करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण रनर आतमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर रनर टाकताना बऱ्याच जणांना जमत नाही, तर ते सुद्धा कसं टाकायचं ते बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आता रनर टाकून घेतल्याच्या नंतर आता दोन्ही साईडला हे बघा अशा प्रकारे आता तिन्ही बाजू आपल्या ज्या राहिलेल्या तिन्ही बाजू आहेत तर त्या अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत. तर चेनच्या ठिकाणी हे बघा अशा प्रकारे दोन वेळा लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे चेन आपली निघणार नाही. <clears throat> तर आता हे दोन दोन टिपा मारून झालेले आहेत. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. आणि आता दुसरा एक थोडासा कापड कट करून घेते लॉंगचा मी. आणि साईडचे जे रफ एजेस आहेत म्हणजे दोरे वगैरे निघणार नाहीत यासाठी हे बघा अशा प्रकारचं लॉंग एक कापड घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एक टिप मारून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आतली रफ साईड दिसणार पण नाही आणि दोरे वगैरे निघणार पण नाही. ते सहसा या कापडाचे निघणार नाहीत, तरी पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी इथे लावून दाखवते. असंच खालच्या बाजूने सुद्धा लावून घ्यायचं आहे, तिन्ही बाजूला अशाच प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता ह्याला पण लावले या पाऊचला आणि त्या दुसऱ्या पाऊचला पण तुम्ही लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान असा पाऊच आपला तयार झालेला आहे. आता हा पाऊच तयार झालेला आहे, त्या याच्या पुढची प्रोसेस काय हे पण सांगते मी. तर त्याचे कोपरे अगोदर काढून घ्यायचे आहेत आपल्याला, व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे आहेत. निघत नसतील तर हे बघा अशा टोकाच्या वस्तूने, सुईने किंवा टोकाच्या वस्तूने आतमधून आपल्याला कोपरे काढून घ्यायचे, कारण त्यामुळे आपल्या बॅगला जे आहे तर ते फिनिशिंग दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदर खूप सारे बॅगचे व्हिडिओ मी म्हणजे बॅग पाऊच वगैरे अपलोड केलेले आहेत, त्यांनासुद्धा खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही. तर इथून पुढेही प्रतिसाद देणार ही आशा करते आणि तुमचं सपोर्ट माझ्यासोबत कायमच राहणार आहे हे सुद्धा मला माहिती आहे. फक्त आपली फॅमिली वाढवत चला, सपोर्ट करा. तुम्ही सगळे जे आहेत तर ते माझी फॅमिलीच आहात, एक प्रकारची फॅमिली आपली वाढत आहे, दिवसेंदिवस फॅमिली वाढत आहे. तर एकमेकांशी आपलं बोलणं राहावं यासाठी तुम्ही थोडंसं कमेंट करत चला मला माझ्याशी की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो काय नाही हे कमेंट करत चला. तर इथे बघू शकता आता दोन्ही पाऊच मी एकमेकांवरती ठेवून घेतलेले आहेत आणि मी ही एक पट्टी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे 3 इंचाचं रुंदी आणि लांबी जी आहे तर ते 50 इंच, तुम्ही 1-2 इंच वाढवू शकता लांबी. तर इथे दोन बघा, दोन्ही साईडला मी पट्टीला टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एका पाऊचवरती ठेवून मी जी आपली जी पट्टी आहे तर ती जोडून घेते. हे बघा एका पाऊचला अशाच प्रकारे म्हणजे जे वेलक्रो लावलेलं आहे वेलक्रोच्या साईडने जोडून घेतले. आता हे इथे वेलक्रो लावलेलं आहे, तुम्ही इथे चेनसुद्धा लावू शकता हे सांगितलेलं आहे मी. म्हणजे दोन्ही पाऊचला तुम्ही चेन लावूनसुद्धा एकदम सेफ्टी असं दोन्ही पाऊच तयार करू शकता. पण मी एकाच पाऊचला चेन लावले, एका पाऊचला वेलक्रो लावलेला आहे. आणि आता हे बंद लावल्याच्या नंतर फक्त वरच्या दोनच बाजू धरायच्या आतल्या आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. फक्त दोन बाजूला, खालच्या पाऊचची बाजू सोडायची, वरच्या पाऊचची वरची बाजू सोडायची आणि मधल्या दोन बाजू घ्यायच्या आहेत आणि मधल्या दोन बाजू घेऊन आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचे. तर स्टिच करत असताना डबल टिप मारून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून की ते उसवणार नाही. आणि बॅग जी आहे आपली स्लिंग बॅग तर एकदम छान अशी स्लिंग बॅग आपली तयार झालेली आहे. बघू शकता मैत्रिणींनो, एकदम छोट्याशा उरलेल्या तुकड्यांपासून मी एकदम छान अशी युनिक अशी आयडिया बनवलेली आहे. तर हे बघा इथं खूप छान असं दिसतं आहे स्लिंग बॅग. कुठं गावाला जाताना किंवा बाहेर दुधाला जाताना किंवा गाडीवर जे प्रवास करत असतात त्यांना, गाडीवर बसणाऱ्या महिलांनासुद्धा ही स्लिंग बॅग खूप छान अशी बॅग आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्ही पण प्रयत्न करा, बनवून बघा आणि कशी बनते कशी वाटते हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगायला नक्की विसरू नका. या अगोदरचे बनवलेले किती पाऊच, तुम्ही कोणते पाऊच बनवले हे पण व्हिडिओमध्ये सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.